आजवर आपण परिचारकांच्या सावलीखाली आपण होता आता त्यांच्या आमदविधान येणाऱ्या विधानसेवेसाठी आपण त्यांच्या विरोधात शेडू ठोकणारा हातला ना मी आता कोणाचाही विरोध नाही मी राष्ट्रवादीचं उमेदवारी मागितलेले त्याने जर मला उमेदवारी दिली तर मी उभा राहणार परिचारकाच्यातून आपण बाहेर पडलं या माध्यमातून आता काय ते सरळ जाईल परिचारकांनी तरी करू मला माहीत नाही काय केली मला माहिती नाही येणाऱ्या विधानसभा निवडणूक आपण जर लढवत असाल तर परिचारकांची टीम असं म्हटलं जाईल का आता मी त्याचं काय सांगणार कोण म्हणणार आहे त्याच्यावर जास्त काय म्हणू शकतो का। आपल्याला विधानसभेसाठी उतारी शरद पवार गटातून लढावी यासाठी मोहिते पाटील गट्रे असतील बोलले जाते नाही मोहिते पाटील गट तर आग्रही म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून ते सांग त्यांची इच्छा असणारच आहे परंतु जनतेची प्रचंड इच्छा आहे की तुम्ही लढावा असेल ती लोकांची मागणी आणि लोकांनी जवळजवळ सहा महिने झालं मला सांगितलं की तुम्ही लढवावी इलेक्शन म्हणून मी यामध्ये मागणी करणार माग मी करणार आहे आता हे लोकांना विचारून अजून मी काही फॉर्म भरला नाही पण मी आता मागणी करणार पण पंढरपूर मुंगेलवेडा साहेब मतदारामध्ये अनेक राजकीय नेते तुल्यबळ असं समोरलं जात आहे या मग आपला निभाव कशा पद्धतीने लागेल मी माझं काम केलेलं आहे आणि जवळजवळ चाळीस वर्षात काम केलेलं आहे आणि हे सगळं काम सगळ्या लोकांना माहीत आहे आज आपण बघितलं तर मंगळवाडा तालुक्यातली नेते मंडळी ने या ठिकाणी उपस्थित राहिलेले पंढरपूर तालुक्यातली उपस्थित राहिलेली आहे आणि जनता माझ्याबरोबर आहे त्यामुळं मला काय त्याची अडचण वाटत नाही आपल्याच गावातील परिचारकांचे समर्थक असलेले प्रशांत देशमुख यांनी असा देखील आता आरोप केला गेला आहे की तुम्हाला एका संस्थेचा चेअरमन पद मिळावं यासाठी तुमचा अडच असल्याचं बोललं जात मी स्वतः व्हाईस चेअरमन नको म्हणून सांगितलेलं माणूस कालच्या टर्नला मी स्वतः मला वाईस चेअरमन नको नवीन माणसाला संधी द्या असं सांगितलेलं आहे आता काय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काय लोक बोलते आणि ह्या बोलण्याला मी काय महत्त्व द्या म्हणजे हे ন বোলাাৰকে বিষয় त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत मी सांगायचं पाहिजे आता तुमच्या सभेच्या वेळेस नाही नाही विरोध विरोध नाही त्यांनी अगोदर त्यांची मिरवणूक ठरलेली होती उलटं माझ्यासाठी त्यांनी उशिरा मिरवणूक काढली त्यांचं सहाचं टायमिंग होतं पण त्यांनी उशिरा मिरवणूक माझ्यासाठी काढली त्यांना धन्यवाद द्याल तेवढे थोडे आणि परत त्यांनी बंद केला होता हे पण तुम्ही लक्षात घ्या कारण त्यांना माहीत नव्हतं इथं मी बोलतोय ज्यावेळेला त्यांना समजलं त्यावेळेला त्यांनी डीजेचा आवाज बंद केला आज पांढरंग परिवाराचे प्रशांत परिचारक हे पुन्हा निर्णय केलेला नाही त्यांच्याबाबत दूर असल्याचं म्हटलं जात आहे असताना आपण आज निर्णय जाहीर पांढरंग परिवाराचे बंदमान आहे ना आता हे वैचारिक आहे मला राष्ट्रवादीची भूमिका पटली म्हणून मी राष्ट्रवादी बरोबर सांग ज्या परिचारक कुटुंबाने आपल्याला राजकीय प्रवास घडून आणला त्याच कुटुंबाना सोडणे कितपत आहे आता सगळेच राजकीय ज्या वेळेला गणित बदलतील त्यावेळेस सगळ्यांनी सगळ्याला सोडलंय सगळ्यांनीच सोडले मी जर नाव जिल्ह्यातले घेतली तर प्रत्येकाने आपल्या भूमिका ज्या वेळेला बदललेल्या आहेत आता सगळे मैत्री पाटलाकडे होती सगळ्या जिल्ह्यानं मैत्री पाटलाला सोडले शेवटी राजकारण आहे ज्या त्या वेळेला जे गणित बदलत तसं बदलत असते आणि मी सुद्धा पार्टी उभा करणारा माणूस आहे शून्यातनं पार्टी होती त्यावेळेपासून मी पण पार्टीचं काम करते भेटीचा काय नाही ना अजून तर काय ठरलेलं नाही बघू आता मागणी केल्यानंतर भेटू आपण वेळ घेऊन त्यांना काय हरकत नाही आता मला लोकांना विचारून मग मी मागणी करणार मी काय लोकांना न विचारता मागणी करू शकेन शेवटी आपण ज्यांच्या जेव्हा राजकारण करतो त्यांची संमती असणं गरजेचं आहे ते जर आपल्या मागे नसतील तर आपण मागणी करून किंवा तिकीट घेऊन तरी काय करणार म्हणून मी आज विचारायसाठी काही सभा नाही कार्यकर्त्याचे म्हणणं ऐकण्यासाठी आपण बोललो तर परवा मी काय आमचे ठराविक लोक बोलून त्यांना विचारलं बाबा असा निर्णय खरं तर त्यांनीच मला घ्यायला लावला आहे तरीसुद्धा काही लोकांना माहीत नसतं म्हणून सगळी जनरल लोकं बोलावून आपण निर्णय घेतला साधला मी दोन महिने झालं साधते सभा एकसष्टव्या वाढदिवसा आपल्या वाढदिवसानिमित्त कायदेतज्ञ निगम व, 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 उज्ज्वल निकम यांनी तेव्हा देखील संदेश दिला होता माझी सर्व ताकद पणाला लावून आपल्याला या मतदारसंघामध्ये ताकद येईल ती योग असं होईल का बघू आता काही ज्या वेळेला तिकीट होईल त्यावेळेला बघू आपण काय